Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
पंतप्रधान narendramodi सरकार महिलांचं जीवनमान उंचावण्याचं काम करत आहे, आमदार जयकुमार गोरे यांचं वक्तव्य. भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम आयोजित राष्ट्रीय वयोश्री योजना अंतर्गत वरिष्ठ नागरिकांना जीवन सहाय्यक उपकरण वाटप शिबिर माण पंचायत समितीच्या बचत भवन येथे संपन्न झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार जयकुमार गोरे, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, सहाय्यक गटविकास अधिकारी चंद्रकांत खाडे, बाळासाहेब सावंत, अर्जुन काळे, दादासाहेब काळे आदी मान्यवर व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय वयोश्री योजनेतून कोणीही वंचित राहणार नाही याची दक्षता अधिकाऱ्यांनी घ्यावी. समाजातील प्रत्येक घटकाकडे योजना पोहोचल्या पाहिजेत याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांनी आपलं कर्तव्य निभावताना भेदभाव करू नये, निधी आणायची जबाबदारी आमची आहे, असं प्रतिपादन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलं. काय म्हणालेत खासदार धैर्यशील मोहिते पाटील, पाहूयात.
कोणतंही शासन असो, योजना मोठ्या प्रमाणावर जाहीर करतात, परंतु ती तळागाळापर्यंत जर पोहोचवायची असेल तर त्याला कर्तव्यदक्ष अधिकारी, लोकप्रतिनिधी असावे लागतात. आणि जयवंशी साहेबांच्या माध्यमातून आज हे तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचलंय आणि निश्चित भविष्यात अधिकारी वर्ग जर सतर्क राहिले तर हा लाभ सर्व योजनांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचू शकतो. लोकप्रतिनिधीचं काम आहे जास्तीत जास्त निधी खेचून आणण्याचा, परंतु अधिकाऱ्याचं काम आहे, कारण का ते खुर्चीत बसतात आणि मंजुऱ्या देतात, तर जास्तीत जास्त आपली माणसं कशी शिल्लक राहणार नाही. आपण ज्या तालुक्याचं काम करतो, ज्या विभागाचं काम करतो, त्या विभागातलं कोणी वंचित राहणार नाही याची काळजी घेणं अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. त्यात कसलाही भेदभाव न करता सर्वसामान्य माणसाला शासनाच्या प्रत्येक योजनेचा फायदा करून देणं हे जरुरीच आहे. आणि मला या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की ज्या ज्या काही योजना येतील ते सर्वसामान्यांपर्यंत पारदर्शकरित्या कशा पोहोचतील या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. अधिक वेळ घेत नाही आणि गरज पडली तर नक्कीच ॲडमकेच्या माध्यमातून अजून एकदा आकडेवारी समोर आली आपल्याला, कलेक्टर साहेब आता घेत आहेत कार्यक्रम, त्या माध्यमातून एकदा आकडेवारी समोर आली की अलिमकोचा अजून एकदा आपण कॅम्प लावूया, तशा आशयाचं पत्र मी संस्थेला दिलेलं आहे. नक्कीच आपल्या भागामध्ये कॅम्प लागेल आणि अजून राहिलेल्या दिव्यांगांना, वडीलधारी मंडळींना या योजनेचा लाभ कसा मिळवून देता येतो या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया. आणि यात एक चांगली बाब आहे शासनाने केलेली की प्रत्येक साहित्यावर बारकोड टाकून आलेला आहे.
म्हणजे हे दुसऱ्याला देता येत नाही, त्याच्यावर नाव, त्या माणसाचा पत्ता सगळं आहे त्या बारकोडवर. म्हणजे ह्याचं त्याला आणि त्याचं ह्याला होऊ शकत नाही. ज्याचा लाभार्थी आहे, ज्याचा कॅम्पमध्ये हे झालेलं आहे त्यालाच मिळतं. हे साहित्य जरी कुठं बाहेर द्यायचं ठरवलं कुणी तर ते अधिकारी अडचणीत येतील आणि काही ठिकाणी असं घडलेलं आहे. आता ते अधिकारी दिसतील अडचणीत आलेले भविष्यामध्ये. सातारा जिल्ह्यात नाही झालं, सोलापूर जिल्ह्यात झालेलं आहे. तर अधिकाऱ्यांनी सतर्क राहावं, सर्वसामान्य जनतेपर्यंत शासनाची योजना पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून काम करावं. आणि लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे की तुम्ही जे काही चांगल्या पद्धतीनं काम करताय त्या कामाला वरून जास्तीत जास्त निधी आणणं आणि तो देणं ही आमची जबाबदारी आहे. आणि निश्चित आम्ही ती पार पाडू अशी मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार जयकुमार गोरे म्हणाले, पंतप्रधान narendramodi यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार सर्वांचं जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न करत आहे. हे सरकार महिलांचा सन्मान वाढवण्याचं काम करत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात तात्काळ जमा झाले. पंतप्रधान narendramodi यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र शासन ज्येष्ठ महिला व दिव्यांगांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. काय म्हणालेत आमदार जयकुमार गोरे, पाहूया.
आपण बघतो देशातल्या असंख्य दिव्यांग दिव्यांग बंधूंना सन्मान देण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या सरकारने केलं. त्यासोबत ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान असेल, कामगार बांधवांचा सन्मान असेल, ज्या ठिकाणी ज्या लोकांना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ती आवश्यकता ओळखून मोदीजींनी सामान्य माणसाला जीवन जगण्यासाठी जे काय आवश्यक आहे, जे ती लोक स्वतः करू शकत नाही, अशा सगळ्या लोकांना शासनाच्या माध्यमातून अगदी प्रधानमंत्री घरकुल पासून जी योजना चालू होते ती सगळ्या योजना मोदींच्या माध्यमातून चालू होताना बघतो. विश्वकर्मा योजना असेल, vayoshri yojana असेल, दिव्यांग बंधूंसाठी असणारी योजना असतील, किंवा अशा अनेक योजना ज्या योजनांच्या माध्यमातून आपण सगळेजण या योजनेचा लाभ घेत असतात. म्हणून मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं अलिमको कंपनीच्या पदाधिकाऱ्यांना या योजनेची अंमलबजावणी करत असताना असंख्य लाभार्थी या तालुक्यामध्ये अजूनही पेंडिंग आहेत. कारण आपण कॅम्प घेतले तर कॅम्प घेत असताना ज्या ज्या लोकांच्या पर्यंत हा कॅम्प पोचायला पाहिजे होता, किंबहुना तालुक्याच्या ठिकाणी एखादा कॅम्प घेऊन सगळेच लाभार्थी त्याच्यामध्ये येतात असं नाही आहे. या सगळ्या लाभार्थ्यांच्या पर्यंत ही योजना पोचली पाहिजे, म्हणून अजून नव्यानं त्या कॅम्प पुन्हा घेण्याची आवश्यकता आहे. आता अडचण काही नाही, सरकार पुन्हा आलेलं आहे, त्यामुळे ही योजना थांबायचा काही विषय नाही. ही योजना आता पुढे अशीच चालू राहील आणि या लोकांना अजून ज्या लोकांच्यापर्यंत हा लाभ पोहोचला नाही त्या लोकांच्या साठी हा लाभ आपण उपलब्ध करून देण्याचा साठी आपण नव्यानं हे कॅम्प पुन्हा घ्यावेत आणि हे कॅम्प घेताना तालुक्याच्या ठिकाणी आपण घेतो तर हा दुर्गम तालुका आहे, या टोकानं त्या टोकाला जायला पन्नास साठ साठ सत्तर सत्तर किलोमीटरचं अंतर आहे. तेव्हा कॅम्प आपल्याला विभागून कसे घेता येतील, त्या त्या भागामध्ये जवळ लोकांना कसं या कॅम्पमध्ये येत असताना अंतर कसं कमी राहील याची काळजी आपण या निमित्तानं घेतली पाहिजे, हे या निमित्तानं सांगेन. आता आपण लाभार्थी निवडलेले आहेत, लाभार्थींना त्यांचा त्यांना उपलब्ध करून देणारं जे जे साहित्य आहे, ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या आता आपण त्या लाभार्थींच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यामुळं आता ज्यांचं नाव टाकून आलेलं आहे त्यामुळे लाभार्थी इकडं तिकडं जायचं कारण कारण नाही. आता सरकार मोदीजींचं असल्यामुळे डायरेक्ट लाभ लाभार्थ्यापर्यंत पोहोचायचं काम मोदीजींच्या माध्यमातून होतं. जर पूर्वी आपण ऐकलं असेल, केंद्रातनं एखादी योजना निघाली की एक रुपयाची योजना खाली येईपर्यंत पंधरा पैशावर यायची, पंच्याऐंशी पैसे मध्ये कुठं जायचं हे समजायचं नाही. पण आता तसं नाही, आता लाभार्थ्यांच्या डायरेक्ट लाभार्थ्यापर्यंत त्या योजना आता पोहोचायला लागल्या. मग किसान सन्मान मेजर इथं आपण जवळजवळ शेतकरी बांधव इथं आपण आहे, सगळ्यांच्या खात्यावर आता मोदीजींच्या किसान सन्मान योजनेचे पैसे पोचतात. आता फडणवीस साहेबांची योजना चालू झाली त्याचे पैसे पोचतात, पण डायरेक्ट पोचतात. आता लक्षात घ्या, योजना बाजूला ठेवा, कोण नेता हा विषय बाजूला असला तरी या योजनेचा लाभ आता मध्ये कुणाच्या खिशात जात नाही, डायरेक्ट शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये जातो. आता संजय गांधी निराधार योजना असेल, या योजनेचा लाभ आता डायरेक्ट लाभार्थींच्या खात्यामध्ये जातो. आणि तो जात असताना आता बघितलं असेल पाचशेचा हजार, हजारचं दीड हजार रुपये आता या योजनेच्या माध्यमातून लाभ आता मिळतो. इथं बसलेल्या आमच्या माता भगिनी आहेत, आता त्यांना नवीन लाडक्या बहीण योजनेचाही लाभ आता मिळतो. तर शासन आपल्या सगळ्यांच्या जीवन सन्मानानं जगता यावं अशा पद्धतीची भूमिका घेऊन शासन या प्रक्रियेमध्ये सगळ्या घटकांना न्याय देण्याची भूमिका घेते. खास करून माझ्या माता भगिनीला सन्मानाचं जीवन जगता आलं पाहिजे म्हणून आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून असेल किंवा एकनाथजींच्या माध्यमातून असेल, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून असेल, जे सरकार काम करते या सरकारनं महिलांचा सन्मान वाढवण्याचं काम आता या निमित्तानं केलेलं आपण बघतोय. एसटीचं तिकीट अर्धा आमच्या महिला भगिनींना झालंय, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी सुद्धा तिकिटाचा एसटीचा प्रवास आता सुखकर व्हावा किंवा कमीत कमी पैशात व्हावा यासाठी शासन प्रयत्न करतं. अशा अनेक योजना आपण सगळ्यांनी बघितल्या असतील त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं सरकार करत असतं. पण हे सरकार जेव्हा काम करतंय तेव्हा जो लाभ शासनाच्या माध्यमातून ज्या लोकांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे तो लाभ त्या लोकांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे ही भूमिका सरकारनं घेतली पाहिजे. आणि ती भूमिका आता आपण बघतोय. आताच नुकतंच आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले रक्षाबंधनाच्या आधी दोन दिवस डायरेक्ट बटन दाबलं सगळ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले खटाखट.
त्यामुळं आपण बघितलं आता मध्ये आधी काही नाही, मध्ये आधी काही विषय राहिला नाही. आता डायरेक्ट लोकांच्या अकाउंटवर या निमित्तानं पैसे जमा होतात, या योजनाचे लाभ मिळतात. म्हणून मी आदरणीय मोदीजींना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून धन्यवाद देईन की मोदीजींचा सारखा पंतप्रधान या देशाला लाभला, जो सर्वसामान्य माणसाचा विचार करतो, आमच्या ज्येष्ठ नागरिकांचा विचार करतो, आमच्या माता भगिनींचा विचार करतो आणि त्यांच्या जीवनात सुखाचे क्षण यावेत म्हणून जे काय आवश्यक आहे ते सगळं करण्याचा प्रयत्न आदरणीय मोदीजींचं सरकार करतं.
अलिम्को संस्थेच्या समन्वयक अभिलाषा ढोरे यांनी प्रास्ताविक केलं, तर गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी आभार मानले. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, दहिवडी. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.